नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. सकाळची सुरुवात होते पेरूपासून. काढलेस काय आहे ना,
खाल्ले तर ते काढू काय का ठेवू उद्याला?
ते राहू दे, उद्याला राहू दे, उद्याला राहू दे.
हा ठीक आहे.
तिकडे पण दोन दिसत आहेत मला, पण ते राहू दे उद्याला.
हे बघ बस
हां ते दोन आहेत, पण ते राहू दे, उद्या खाऊ.
होईल टाइमपास करत काहीतरी.
आजच्या पुरते काढलेलं आहे ना. तर मंडळी आज तसा निवांत वेळ आहे. मंडळी कुठं जायचं?
माझ्या खाली अरे
परवा जायचं काय? माचीस घ्या आहे काय?
आजच्या गावात आधीच आणलं.
हां बाबांकडनं भेटेल माचीस घेऊया मग खाली. बघूया काय खेकडे वेगळे भेटले तर खेकड्याचं करू काहीतरी टाइमपास, नाहीतर मग
बाजून खाऊ
बघूया. पिशवी तरी घेतलीस का?
नाही कोण. हा पिशवी आणली.
पिशवी आणलीस ना, मग ठीक आहे, मग पर्यावरती जाऊया. कसं आहे गावाकडे असल्यावर पिशवी, असा टॉवेल आणि माचीस असं सोबत असायला हवं, म्हणजे कसं मग. आणि आता आंबे लागायला सुरुवात झाली, मग कसं थोडंसं चटणी मीठ, मग सगळं व्यवस्थित जुळून येतं. तर जाऊया गाडीनेच खाली पर्यावर, चालत नाही जंगलातून जाऊया, तिकडून जाऊ आणि मग जंगलाला जॉईन करूया. अशा रीतीने मंडळी विरूची पण एंट्री झालेली आहे. कुठे गेलेला रे? हां कुठे गेला होतास? कुठे गेला होतास?
याला पण घेतोय,
त्याला बसवायचं कुठं गाडीवर? आता नेलेला असता.
बांधायला लागेल मला.
दमलायस? कुठे गेला होतास? हां गेला होतास कुठं एवढा दमायला? अरे जीभ बाहेर काढून दमलोय. कमी पळायचं जरा, हां कमी पळायचं. चल बाय, संध्याकाळी भेटू. Bye bye. आम्ही खाली चाललो आता. दुपारचे मंडळी लगभग आता 11:30 वगैरे वाजलेत, म्हणजे सकाळच आहे अजून, दुपार होते. तर गावाकडे कधी आलात तर ह्याला बेडं म्हणतात.
काय रे
हे बघा काट्या कुट्याने ठेवलेलं असतं, म्हणजे या बेड्यातून गाई गुरं अलीकडं पलीकडं जाऊ नयेत. आता तशी गुरांची संख्या कमीच आहे, पण कसं आहे या जर कुरणात गुरं सोडली तर मग ते इकडं जाऊ नयेत, ह्याच्यातच चरत राहावीत, त्यासाठी हा जुगाड केलेला असतो. आणि असं आंब्याच्या ठिकाणी असेल तर आंबे चोरायला कोणी येऊ दे नको म्हणूनसाठी तसं केलेलं असतं. असे या गावचं बेडं. म्हणजे बघा आंब्याची काय कुठे खबर नाही अजून.
नाही रे, काय कुठं पायरवच नाही.
हां बाहेर नाही आंब्याचा.
एक फेरी चिमण मारायला लागेल बघायला.
तिकडं मग घराजवळ आहेत तसे थोडे थोडे, आमच्या खालच्या पट्ट्याला पण ते लागले आहेत.
हे पण आले, फुलं पण आले.
आली फुलं ना? हां हां, करवंदीला फुलं आलेत. आणि हा कोंब कोवळा कोवळा मस्त खायला, सोलून खायचं.
त्याला आता सोलायचा मस्त पैकी खाय.
आणि ही जी फुलं आहेत ती फुलं पण तुम्ही खाऊ शकता. ही अशी फुलं आहेत ना, अशी घ्यायची हे बघा, आणि हे खाऊ शकताय.
हा दोरी जमा करायला नाही ना आला.
म्हणजे करवंदाची फुलंही खाऊ शकता आणि करवंद पण खाऊ शकता, त्याची कोवळी ढेरी पण खाऊ शकता. असं करवंद ऑलराऊंडर आहे. कधी सह्याद्रीमध्ये फिरताना अशा गोष्टी लक्षात असू द्यात, म्हणजे कधी भूक लागलीच करवंदाची फुलं पण मस्त लागतात. मस्त म्हणजे आता भूक लागली तर ती चांगलीच लागणार, त्याच्यामध्ये मीठ जर सोबत असेल तर लय भारी लागतील. सोलला ना एकदम हा कडक.
बघ मस्त आहे. एका जाळ पाहिजे होता ना.
जेवढा जाड तेवढा भारी, पण कोवळाच घ्यायचा, जून नाही घ्यायचा. जूनमध्ये काय मजा नाही. अशा रीतीने मंडळी आलेला आहे ओढ्यावर हा आपला रावणीचा कातळ. गणेश विसर्जन इथेच होतं आणि उन्हाळ्यातून म्हशींसाठी खास डोहा, म्हणजे यातलं पाणी बऱ्यापैकी असतं. उन्हातून कातळाला पण खेकडे दिसतात. नशीब तुमचं चांगलं असेल ना तर वरती कातळाला वगैरे असा आलेला असतो खेकडा. जंगलात आल्यावर आता ना रानामध्ये आवाज भरपूर येतो पातेऱ्यांचा. नेमके कोणते प्राणी असतात माहिती नाही, पण ते आवाज भरपूर करतात. त्या दिवशी पण मध्ये आलेले एकदा मॅगीचा व्हिडिओ इकडे बघितला असेल तुम्ही, तिकडे पण मजा केली होती त्या दिवशी. कधी कधी मंडळी जे केकाटे असतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, आमच्याकडे केकाट्या म्हणतात, जास्त आवाज करणारा पक्षी सकाळ संध्याकाळ. तर त्या केकाड्या पण कधी कधी आहेत ना पातेऱ्यात काय शोधत असतात त्यांचं किडे मकोडे, तर त्या पण भरपूर आवाज करतात. नेहमी असं जरुरी नाही, तुम्ही कसं वरती कधी कधी वाटतं मोठा प्राणी वगैरे येतो की काय, मग ते केकाटे असतात. आणि प्राण्यांचा आवाज कसा थोडा पावलांचा वेगळा आवाज येतो. इकडे फुलपाखरू बघा,
मी थेट शेतात.
इथं असेल
एवढी मोठी
सुरुवात आहे ना, काय बोलतात ती भवानी झाली. पाणी मस्त थंडगार आहे, एक नंबर. त्या दिवशी इथला एक खेकडा गेला होता, तो बंटी म्हणतोय आज त्याला पकडायचाच. ह्याच्यातच गेला होता ना तो, कुठेतरी बिलात गेला होता.
हलकूच ना.
जागा सोडला नव्हता त्यानं. असं आहे, असं आहे.
हा बघ
होय, ही कुठून आली?
माझं पण आहे ना,
असं पण आहे. पाणी एकदम थंडगार आहे आणि भारी वाटतंय. दुपारची वेळ आहे आणि या अशा शांततेच्या वातावरणात आम्ही आहोत. अजून शांततेत असणारा परिसर म्हणजे ओढ्याचा परिसर. इकडे आलो आहे फिरायला.
हात लागला आहे बघा त्याच्याकडे.
रात्री गेल्यासारखं वाटलं रे त्या दगडीखाली.
पुढं उलट मग घे तिला.
तुझ्याकडे उलटायला लागेल.
खाली बघ, खाली गेली ते भेटणार नाही.
धर.
हा आईच्या गावात काय किरवई भेटली रे,
काय बोललो ना इथं भेटल.
शाबास. अशी पायाकडेच गेली म्हणून
पाय लावला होता ना त्याला, खाली जाता नाही आलं.
नाही, खाली इकडे ह्याच्यात पाण्यात भेटली असती पण दगडीत नसती भेटली आपल्याला पण ना.
याव. मस्त भेटली. दगडात काय भेटेल? मोठा खेकडा भेटला मजबूत. चल जा आतमध्ये. खेकडे बऱ्यापैकी मिळत आहेत. आणि आत्ता आपण आहोत ना, तर ही जागा दिसते का तुम्हाला? ॲक्च्युली हिची वाट आहे, इथून अशी आली आणि इथून बघा जायला वाट आहे. तर ही जी जागा आहे इथे पावसाळ्यात पण उतरण करतात, फक्त सावकाश करावं लागतं. हे कातळ आहेत ना थोडेसे शेवाळ्याने बलबटीत झालेले असतात. बलबटीत हा गावठी शब्द आहे, म्हणजे गुलगुलीत झालेले असतात. हां, तर म्हणजे पाय सटकण्याचे फुल चान्सेस असतात आणि मग सटकलात की मग काय वटकलात, कारण पर्याला एवढं पाणी असतं, पण कमरेबरोबर जरी पाणी असेल त्या लोंढात पण इथं आपण क्रॉसिंग करू शकतोय. ओढ्यावरती जरा जरा वेळाने आहे ना असे जरासे हातपाय धुवायचे आणि मस्त तोंडावर पाणी मारायचं, मस्त वाटतं, एकदम भारी, चिकोट चिकोट वाटतं. तिकडे खेकडा बघा कसा खाल्ला नाही, पूर्ण एकदम सोलून झाक. कुठला पक्षी आहे काय माहिती, बगळा किंवा कोण, गोगी ना तो, गोगी एक असतो तो त्यानं खाल्ला नसेल.
हा गोगी म्हणतात त्याला.
मस्त एकदम बघा मांस पूर्ण एकदम काढून खाल्ला नाही. खेकडे पकडून झालेत, पोरा दमलेत. आता काय जरा भाजून खाऊया.
अजून
जंगलात एक चांगला आहे, इकडे जरा मी आजूबाजूला गेल्यावर लाकडांची जरा भरपाई झाली लगेच, लाकडांची काही कमी नाही. भेटतंय काय?
खाली कोण ए अशी वाट लावायची असेल तर मला पण सांग, मी लगेच टाकेल. किती लाकडं एकदम
घरात जसा मीठ मसाला ठेवलेला आहे, मगाशी बोलल्याप्रमाणे एखादी कैरी बिरी आता कधी पण लागू शकते, तर थोडासा मीठ मसाला टाकूया, भारी लागेल चव. एकच नंबर. तू इकडं बस, दूर नाही येणार तुझ्याकडं.
तिकडे बसायला नाही भेटणार, ओला आहे.
अरे मेलं वसाड्यानं गेली आतमध्ये.
अरे अरे काय केलंस?
काढी दे.
कडाक शबाश. काय भाजलायच भारी रे बंटी. हा बघ त्याचा खेकडा, हा बघ पेंड्या बाहेरचा आंगड्यातला बाहेर आला सगळा.
हा
हा लय मोठा आहे रे तो पकडलेला ना.
त्या मायला कुठले ते लाकडं रे.
आंगडा बघ कसा आहे, एकच भेटला खेकडा मोठा. असे पावसाळ्यातून खेकडे मिळतात. सावकाश. भारी लजीज मस्त लागतोय बंटी हवाला.
मी बा एकच खाणार आंगडा भाजून. मस्त वेगळी बढियावाला.
आंगडा मोठा
हा
मस्त झालाय. हे मुंबईला बऱ्याच ठिकाणी बघतो हॉटेलमध्ये हातोडे आणतात, फोडतात आणि मग खातात. अच्छा, ही बघा बंटीने काय केलं, एकदम भुजिंग करून टाकला नाही.
कुरकुरीत.
काहीच नाही झालं तर ओढ्यावर आम्ही असे शक्यतो येतो मजा करायला. कसं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मजा घ्यायची मंडळी, आयुष्य हेच आहे.
आज काय काम पण नव्हतं आपल्याला,
काम नव्हतं, जरा मोकळा वेळ होता, म्हटलं जरा जाऊन येऊ.
बस थोडा जाएंगे टाइमपास.
त्याला आंगड्यांना हलव जरा, कुठे गेली
अरे होय लक्षातच नाही बा.
करपतील. गावाला आता काही कमी नाही, आता आहे ना जंगलात पण करवंद चालू होतील. असलं यावर्षी खायला नाही भेटली.
कनेरा पण नाही खाल्लेली रे.
घराच्या कामात होतो आपण ना, त्यामुळे काय असलं खायला नाही भेटली. नाहीतर असुला जो असतो ना डिसेंबरमध्ये शक्यतो जास्त, डिसेंबरमध्ये खायला मिळतात ते.
ते गवत काढत नाही जास्त,
दिसली पण नाही आम्हाला अशी पिकलेली पण सुकलेली वगैरे जास्त. आवाज येतोय का तुम्हाला? या पक्षाला बोलतात कवडा. घराजवळ बऱ्याच वेळा तुम्हाला मी दाखवला आहे, कबूतरसारखे सेम.
कबुतरसारखे असते.
मग आंगडा लज्जीच. <laughs>
गवताची गाडी कुठे आहे? काय खायचं असं सडकून चला येतच नाही बाहेर.
नाही ते फोडायला लागणार बाजून. हां असं उडव.
भारी रे.
चला मंडळी, खेकडा भुजिंग झालेला आहे आणि त्याच्यानंतर जी काही इस्तो पेटवली ते आपण विझवलेली आहे प्रॉपर. आणि आता घराकडे चाललो आहे.
तुला बोललो ना ते, तुला जे बोललो ना झिरपी.
हां, पावसाळ्यामध्ये खेकडे पकडायला या झिरप्यांना आम्ही येतो. असं ओढ्याला तर खेकडे पकडू शकत नाही, पाणी भरपूर असतं. मग असे झिरपे असतात ना, त्या झिरप्यां वर जायचं आणि मग खेकडे घेऊन यायचं. पावसाळ्यामध्ये नादखुला म्हणजे आमच्याकडे हे काय चढणीचे खेकडे वगैरे आयटम आहे ना, तो आमच्याकडे करत नाहीत. खेकडे ॲक्च्युली चढत नाहीत खरी गोष्ट तर. खेकडे जे असतात त्या एरियामध्येच पिल्लं टाकतात. मग त्यांचा पण टायमिंग शक्यतो तेच, जो चढणीचा पाऊस असतो, जो पहिला पाऊस, त्या पहिल्या पावसाच्या वेळेला खेकडे हे पिल्लं देतात. मग तेव्हा जर खेकडे पकडायचं म्हटलं ना तर मादी आपण खाऊ शकत नाही त्यावेळेस, दुधाळ असतात थोड्या त्या, त्यामुळे आमच्याकडे तेव्हा खेकडे पकडत नाहीत. पण जेव्हा ऑगस्ट गणपतीच्या आसपास, तेव्हा मग खेकडे भरायला सुरुवात होते, त्याला बोलतात भरलेले खेकडे. मग तेव्हा कसे खेकडे चालू होतात ते मग काय भात कापणीपर्यंत मग खेकडे चालूच पकडायचं. असा खेकड्याचा एक सीझन असतो. आणि आता हे जे खेकडे हा टाइमपास, हा दगड्या उलटून ज्या काय मिळतील त्या मिळतील. पण त्यावेळेस कसं असतं, रात्रीचं आलं खेकड्याला की हमखास खेकडे घेऊनच घरात जाणार. असा खेकड्यांवरून निघालेला खेकड्यांचा विषय खेकड्यांपर्यंत येऊन थांबला. तर असेच आज आपण खेकडे पकडले आणि खेकडे खाल्लेले आहेत. तर आत्ता परतीच्या प्रवासाला लागूया. ऊन पण वाढत चाललं आहे.
तो खाली होता ना इथं.
होय, घरी जाऊया जेवायला. त्या बाजूला झरा मोठा आहे. हा बघा इकडे मोठा झरा आहे, इकडून आला आहे, मस्त आहे. आणि हा झरा म्हणजे तुमचा वर्षभराचा. ते दिसतोय का प्रॉपर? हा एक झरा आतून येतोय, हे बघा, नाथखुळा पाणी ना. ऊन बघा किती आहे मंडळी. म्हणजे ओढ्यावर आलं की पाण्याचं टेन्शन नसतं, पाणी मुबलक आहे. झरे आम्हाला माहिती आहेत नेमका झरा कुठे आहे. तर झऱ्याचं पाणी पिऊन छान तर वाटतं, पण ऊन एवढं आहे ना, तर गावाला आता मे महिन्यापर्यंत कधी पण येत आहे तर शक्यतो अशी एखादी टोपी आणाच. टोपीची सक्त गरज आहे गावाला, कारण एवढं भयानक ऊन आहे ना, हे आता वाढत वाढत जाईल. अजून पण थंड होय, अजून पण थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे जरासा उन्हाचा जोर कमी आहे, पण हा मे महिन्यापर्यंत मग प्रचंड होतो.
हे बघ, इथली लाकडं नेली सकाळी.
आंबे फणस खायला मिळतात, आंबे फणस काजू, पण ऊन पण भयंकर असतं. पण आम्ही काय ऐकत नाही, तेव्हा आपण जंगलात भटकतच असतो
फणसाची भाजी खाल्लीस तू?
ना. अजून बनवले होतीस?
काय म्हणतोस? तर किती वेळा खाल्ली मी.
ओके, करूया
उद्या परत जाशील ना मुंबईला कधी, तेव्हा तुला पारा देतो, तू घेऊन जा मस्त वेगळी तिकडे कर भाजी.
तेव्हा पारा दे एक. ओके, भाजी करतो तिकडे. चला आता निघूया घरी, घरचा रस्ता धरूया. बाय the way, हे समोर बघताय ना, हे शृंगारपूर गावच्या कापाचीवाडीचं हे ग्रामदैवत श्री बाजी वाघजाई. तर याचं पण आता 2-3 वर्ष झाली नवीन मंदिर बांधलं आहे, छान आहे एकदम. आणि ही वाडी पण आमच्यासाठी खास, म्हणजे चालत माणूस येतो या वाडीमध्ये पहिला स्टॉप, पाणी वगैरे पिणार आणि मग वरती निवळीला जाणार.
काय?
पाचवाली पेप्सी आणलेली.
नाही, 2 रुपयेवाली.
दोन. मी
थंड झाले, गरम झाली ती. पी, असं वर कर.
उलटा उलटा उलटा.
उलटा चालतोय.
तो आपण उलटा, आपण उलटा आहे.
हो हा बा, आता चालेल बघ. तर बर कसा करतो?
असं करतो.
तुम्ही केला
अबा चालतोय. हो तू दिसला
कसा चालतो दिसला
कसा चालतोय? ई असा करतो ई. हा झोपला, याला झोप आलाय.
झोप कसा झोपतो?
याला झोप आली. हा चालतोय, याला झोप नाही आली.
त्याला झोप आली नाही, त्याला आली, त्याला आली. धावत चालतो, धावत.
धावत चालतोय ना मग. तू तू तू. चला मंडळी घरी आलो, जरा ओढ्यावर वगैरे फेरफटका केलेला आणि त्याच्यानंतर घरात आलोय. ऊन बघ किती आहे आणि समोरचं वातावरण बघ कसं दिसतं एकदम मस्त. नारळीची झाडं आहेत आणि ते समोर शेवग्याचं झाड आहे.
मम्मा, चप्पल घातली तुझी.
हां हां ओके. माझी चप्पल घातली तू? हां हां.
लाल.
कशी आहे, कशी आहे माझी चप्पल?
भेटते तुझी.
मस्त आहे ना मग. चला.
कोणी दिली ती चप्पल?
तूच दिली ना?
मी?
हां छान आहे.
काकाने दिली ती बोटी.
ओके.
मी नाही, मी दिली ती. बघा.
खेकडा बघा. हां अरे खेकडा बघा,
भूत.
मोठा मजा येते ना? ओके.
मला येते. पुस्त काय त्याचा?
फोटो काढतो. खिचिक आला फोटो,
मला काय?
खिचिक आला. त्या मंडळी जेवायला या. पावट्याची भाजी, संगमेश्वरवरनं पावटे आणले होते.
पप्पा, काका, काका, काका.
हां खेकडा दाखवला म्हणे.
काका.
हां.